माडवळे येथे श्री रामलिंग देवालयाचा कळसारोहण सोहळा भक्तिभावात संपन्न. 5 वर्षाच्या श्रम, श्रद्धा आणि समर्पणाचा साक्षात संगम एका मंगल क्षणात. वास्तुशांतीपासून महाप्रसादापर्यंत 5 दिवस भाविकांच्या भक्तिमय उपस्थितीने वातावरण भारले.
चंदगड तालुक्यातील माडवळे हे छोटंसं गाव 5 दिवस पूर्णपणे भक्तीच्या रंगात रंगलं होतं. श्री रामलिंग देवालयाच्या वास्तुशांती आणि कळसारोहण सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण परिसर हर हर महादेवाच्या जयघोषात आणि शंखतुतारीच्या गजराने निनादत होता. मारुती मंदिरापासून रामलिंग मंदिराच्या कळसापर्यंत क्रेनद्वारे वर चढणारा कळस पाहताना हजारो भक्तांच्या नजरा त्यावर खिळल्या होत्या. 5 वर्षांपासून भाविक भक्त, ग्रामस्थ, दानशूर व्यक्ती आणि माहेरवाशिणी यांच्या समर्पणातून उभे राहिलेले श्री रामलिंग देवालय हे केवळ मंदिर नव्हतं, तर गावकऱ्यांच्या श्रद्धेचं आणि सहकाराचं प्रतीक होतं. वास्तुशांतीपासून कळसारोहणापर्यंतचा संपूर्ण सोहळा वैशाख शुक्ल एकादशीपासून म्हणजेच 8 मे 2025 पासून सुरू होऊन 12 मे रोजी महाप्रसादाने संपन्न झाला. सोहळ्यात मुहूर्तमेढ, अभिषेक, प्रवेश, वास्तुशांती, कलश मिरवणूक, हळदी कुंकू, प्राणप्रतिष्ठा, पूर्णाहुती आणि अखेरचा कळसारोहण सोहळा प्रत्येक विधी वेदशास्त्रसंपन्न अजय जोशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मंत्रघोषात पार पडला. कळसारोहण सोहळ्याच्या दिवशी परमपूज्य श्री हरिगुरू महाराज रुद्रकेसरी मठ सेवा समिती बेळगाव यांच्या शुभहस्ते कळस चढवण्यात आला. या धार्मिक महोत्सवात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकारांनीही उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. महिला, वृद्ध, तरुण, लहान मुलं अशा सर्व वयोगटातील भाविकांनी संपूर्ण कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत भक्तिमय वातावरणात निर्मिती केली. महाप्रसादाच्या आयोजनाने या पवित्र सोहळ्याची सांगता झाली. श्री रामलिंगाच्या जयघोषात अखंड श्रद्धेच्या दरबारात हा अविस्मरणीय क्षण प्रत्येकाच्या मनात अढळ ठसा उमटवून गेला. माडवळे येथील हा पवित्र सोहळा आता केवळ आठवणीत नाही, तर भावनांच्या आणि भक्तीच्या गाभ्यात साठवलेला एक शाश्वत अनुभव ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.